नमस्कार ताईंनो, चला तर आज आपण बनवणार आहोत अद्रकचे गटागट. अद्रकचे गटागट म्हणजे सर्दी, खोकला, ताप यासाठी औषध बनवणार आहोत. कसं बनवायचं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सिंपल आहे आणि सोपं आहे. हिवाळा चालू आहे, कडकडीत थंडी चालू आहे आणि अशा कडकडीत थंडीमध्ये खूप उपयोगाची आहे ही अद्रकचे गटागट. चला सुरुवात करूया. पाव किलो अद्रक घेतलेला आहे, अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे, कारण अद्रकला जी काही माती असते ना सगळी निघून जाते त्यामुळं, आणि स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. आणि त्यातले वरचे अद्रकच्या वरचे जे सालटे आहेत ना ते सगळं काढून टाकायचे आहे आणि परत एकदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता त्याला छोटे छोटे एक पीसमध्ये कट करायचं आहे, म्हणजे एक अर्धा अर्धा इंचाचे तुकडे आपल्याला कट करायचे आहेत. आपल्याला अद्रक मिक्सरला काढायचं आहे. मिक्सरला काढताना सोपं जावं म्हणून आपल्याला याचे बारीक तुकडे करायचे आहेत. तर बघा आता मिक्सरला काढलेले आहे. एकदा काढून झाल्याच्या नंतर यामध्ये सात ते आठ काळी मिरी घाला घालायची आहे आणि त्यानंतरसुद्धा बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची आहे. काळी मिरी नसेल तर पावडर असेल तर बी चालते, फक्त अर्धा चमचा घालायची आहे. त्यानंतर घेतलेला आहे तुळशीचा पाला. तर छान आता निसून घ्यायचा आहे आणि हा तुळशीचा पाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण की यावर धूळ वगैरे बसलेली असते. तर घेतलेला आहे आणि थोड्याशा जाडसर काड्या राहिलेल्या होत्या त्या पण काढून टाकायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, याच्यावरची धूळ निघून जाते. आता धुवून घेतलेला सगळा तुळशीचा पाला त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. जी अद्रकची पेस्ट होती त्यामध्येच टाकून परत एकदा पाच मिनटं फिरून घ्यायचं आहे. एकदम बारीक स्मूथ पेस्ट करायची आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे गौरानी, त्यामध्ये ही पेस्ट टाकलेली आहे. आता पेस्टमधलं सगळं पाणी आटून जाईल इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये बाकीचे मसाले घालूया. एक ते दीड चमचा हळद घातलेली आहे घरची बनवलेली. या अर्धा चमचा कात घातलेला आहे. कात आपण पानासोबत खातो ना, नागवेलीच्या पानासोबत, ते कात घातलेला आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार गूळ घालायचा आहे. यामध्ये चांगला एक ते दीड वाटी गूळ घातलेला आहे, कारण अद्रक खूप तिखट असतं, त्याच्यामध्ये थोडासा गोडसरपणा पाहिजे. आपण साखरही घालू शकतो, पण आपण आपल्या आरोग्यासाठी ह्या गोळ्या बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला साखर अजिबात घालायची नाही, गूळच घालायचा आहे. गूळ हा सर्दी खोकल्यासाठी गूळ, हळद आणि अद्रक खूप चा उत्तम आहे, त्यामुळे आपल्याला हेच पदार्थ वापरायचे आहेत. आता शिजवून शिजवून इतका घट्ट शिजवायचा आहे जोपर्यंत कढईमध्ये असा गोळा तयार होत नाही. पाहू शकता कढईमध्ये गोळा तयार झालेला आहे, तोपर्यंत आपल्याला हे पदार्थ घट्ट शिजवून घ्यायचं आहे. आता त्या प्लेटला थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे.
आणि याचं थंड झालं की छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता कशा खायच्या ह्या गोळ्या, तर हिवाळा चालू आहे, कडकडीत थंडी चालू आहे आहे. आपण तर घरामध्ये बसतो पण मुलांना शाळेत जावंच लागतं. मग थंडीच्या हवेनं मुलांना सर्दी, खोकला, ताप, जुकाम असे बरेचसे आजार, छोटे छोटे आजार होतात. इम्युनिटी पॉवर कमी होते, स्न रोगप्रतिकारशक्ती कमी होते. त्यासाठी आपल्याला या गोळ्या खायच्या आहेत. मुलांची याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी पॉवर वाढते, सर्दी, खोकला, ताप यासारखे आजार होत नाहीत. तुम्ही रोज एक छोटी छोटी गोळी बनवा, अगदी छोटी हरभरे इतकी बनवा. तर हे मी थोड्याशा मोठ्या बनवलेले आहेत. तुम्ही रोज एक गोळी जरी मुलांना दिली, सकाळी सकाळी एक गोळी देऊन कोमट पाणी दिलं त्यावर प्यायला, तर इतकं चांगलं आहे की मुलांना अजिबात सर्दी खोकला होत नाही. आणि रात्री एक झोपताना गोळी द्यायची आहे आणि कोमट पाणी प्यायचं आहे. अशा पद्धतीने या खायचं आहे. असं नाही की लहान मुलांना द्यायचं, लहान मुलापासून तर अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत खाऊ शकतात या गोळ्या. घरगुती औषध आहे, याचे काहीही साईड इफेक्ट होत नाहीत. चला तर ह्या गोळ्या थोडंसं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला गोळ्या बनवायच्या आहेत, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. आणि थोडंसं गार झालं की त्यावर पिठी साखर टाकायची आहे आणि छान असं मिक्स करून काचेच्या भरणीत भरून ठेवायचे आहे. अगदी सहा महिनेही खराब होत नाहीत. चला तर मग आजचा व्हिडिओ महत्त्वाचा होता आणि कसा वाटला, आवडला का नाही हे कमेंटद्वारे सांगा. आणि एकदा अशा पद्धतीने अद्रकचे गटागट नक्की बनवून ठेवा. चला तर मग भेटूया. आवडल्यास नक्की फॉलो, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब.